रोज ध्यानाची छोटीशी मात्रा जणू चार धामाची यात्रा. ध्यान ध्यानी, ध्यान मनी, ध्यान माझ्या चेतनी, ध्यान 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 ध्यान. तो ध्यान ध्यानी. ध्यान साधना म्हणजे मानवी जीवनातला सर्वोच्च आनंद, मानवी जीवनातला सर्वोच्च अनुभव. आणि ध्यान साधना करण्यासाठी प्रत्येक मनुष्याच्या मनामध्ये खरं तर इच्छेची ज्योत पेटवणं एवढंच आत्मभान चळवळीचं काम आहे. ध्यान म्हणजे वर्तमानात राहण्याची सर्वोत्तम कला. ध्यान म्हणजे जागृतावस्थेत चेतनेच्या राहण्याची सर्वोत्तम पद्धत. ध्यान म्हणजे आपल्या सभोवतालचं आणि आपल्या अंतर्मनाचं एकत्रित भान निर्मिती. ध्यान म्हणजे साक्षी भावाने आपल्याच शरीराकडे, बुद्धीकडे, मनाकडे पाहण्याची आपली सजग वृत्ती. ध्यान म्हणजे त्या जागृत मनाला खऱ्या अर्थाने सेवक म्हणून नेमणं आणि त्या सेवकाच्या हाताखाली काम करणाऱ्या अचेतन मनाला त्याच जागृत मन नामक सेवकाकडनं पूर्ण सेवेला समर्पित करून घेणं. ध्यान म्हणजे मनुष्य या जन्मामध्ये आल्यानंतर त्याला आपल्या स्वतःचा शोध घेण्यासाठीचं सर्वोत्तम संधिस्थान. ध्यान शिकावं लागेल. ध्यान शिकत असताना या जगामध्ये ध्यानाच्या असंख्य पद्धती आहेत, परंतु त्यामध्ये सर्वसाधारण प्रपंचात राहून कुठलाही संन्यास न घेता, हिमालयात न जाता, आपल्याच घरात बसून आपल्याला ध्यान साधना शिकता येते. हा सरळ साधा सरधोपट मार्ग स्वीकारता येतो आणि त्याला रोज अंगीकार करून हळूहळू हळूहळू प्रगती करत त्या अध्यात्माच्या पथावर आपल्याला निश्चितपणे यश मिळू शकतं, ही खात्री बाळगा. आज एवढंच.